तारापूर औद्योगिक वसाहतीमधील विषारी ब्रोमीन वायू गळती झालेल्या आरती ड्रग्जला उत्पादन प्रक्रिया बंद करण्याची प्रदूषण मंडळाची नोटीस. तारापूर औद्योगिक वसाहतीमधील आरती ड्रग कारखान्यातील वायू गळती झालेला विभाग स्वतःहून बंद करण्याची नोटीस महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाने बजावली आहे. प्रदूषण विभाग आणि औद्योगिक आरोग्य आणि संचालनालय विभागाने तपासणी करून अहवाल दिल्यानंतरच बंद केलेल्या विभागात पुन्हा उत्पादन प्रक्रिया सुरू करता येणार आहे. प्लॉट क्रमांक T-150 वरील आरती ड्रग्ज या रासायनिक कारखान्यात शनिवारी वायुगळतीची घटना घडली. द्रव्ययुक्त ब्रोमीन वायू टँकरमधून खाली करताना त्याची गळती होऊन हा वायू हवेमध्ये मोठ्या प्रमाणात पसरला. वायुगळतीची घटना घडताच कारखान्यातील 110 कामगारांना तात्काळ बाहेर काढण्यात आलं. हवेमध्ये पसरलेल्या लाल, तपकिरी आणि पिवळसर रंगाच्या वायूमुळे बाजूच्या शिवाजीनगर या कामगार परिसरातील नागरिकांना तीव्र दुर्गंधी, श्वास घ्यायला त्रास, चक्कर आणि डोकेदुखी यासारखा त्रास व्हायला लागल्याने घबराट निर्माण झाली होती. Bureau report, SBN Marathi, Palghar.